इकडे ये, इकडे. अरे तिथे काढा.
पांडुर्णी पेठवडज चिखली मार्गे नांदेड जाणारी बसचा टाईम सकाळी 8चा आहे, तर 8 वाजून 42 मिनटं झालेली आहे, तरी या ठिकाणी अजून बस आलेली नाही. पहिलीसुद्धा गाडी गावामध्ये आलेली नाही. विद्यार्थ्यांना व प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आमच्याकडे मासिक पास असूनसुद्धा विद्यार्थ्यांना मोठं नुकसान होत आहे. या वारंवार आगार प्रमुखांना विनंती करूनसुद्धा याकडे कोणी लक्ष देत नाही.
नांदेड गाडी वेळेला सोडित असाल तर सोडा, नाहीतर सरळ बंद करून टाका. पांडुर्णी मार्ग. ते लेकरं शिकायला जायचे त्या शाळेला, या शाळेला, त्या शाळेला, कोणा कुठं जाऊ? हा डाम पाहिजे की नाही? शेतकऱ्याचे लेकरं काय करावं तुम्हाला? काय तुमचा मुका घ्यायचा आहे का? सरळ तुम्ही गाडी चालू ठेवा.